1. योग्य दिशा आणि स्थान. ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट, देवघरासाठी सर्वात उत्तम दिशा ईशान्य, उत्तर, पूर्व मानली जाते. या दिशेला सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सर्वाधिक असतो. पर्यायी दिशा, जर ईशान्य शक्य नसेल तर उत्तर किंवा पूर्व दिशा निवडावी. टाळावे, देवघर कधीही दक्षिण दिशेला असू नये. तसेच ते शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या ओट्याखाली नसावे. 2. मूर्तींची मांडणी. देवांचे तोंड, पूजा करताना आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे, अशा पद्धतीने देवांची मांडणी करावी. मूर्तीचा आकार, घरात खूप मोठ्या मूर्ती ठेवू नयेत. साधारणपणे अंगठ्यापेक्षा मोठ्या मूर्ती नसाव्यात. सुमारे 2 ते 9 इंच. अखंडता, मूर्ती तुटलेली किंवा खंडित नसावी. तसेच एकाच देवाच्या दोन मूर्ती समोरासमोर ठेवू नयेत. 3. स्वच्छता आणि सजावट. साधेपणा, देवघर स्वच्छ, टापटीप आणि प्रसन्न असावे. तिथे अनावश्यक वस्तू किंवा जुन्या वस्तूंचा ढिगारा नसावा. रंगसंगती, देवघराच्या भिंतींना पांढरा, फिका पिवळा किंवा आकाशी यांसारखे सौम्य आणि सात्विक रंग असावेत. गडद रंग टाळावेत. प्रकाश, देवघरात पुरेसा प्रकाश असावा. एक छोटा दिवा किंवा समई सतत तेवत राहिल्यास वातावरण प्रसन्न राहते. 4. महत्त्वाचे नियम. साहित्य, पूजेचे साहित्य तामण, पळी, पंचपात्र तांबे, पितळ किंवा चांदीचे असावे. प्लास्टिकच्या वस्तू वापरू नका. स्वच्छता, रोज सकाळी आणि संध्याकाळी देवघर स्वच्छ करून धूप दीप दाखवावा. आसन, पूजा करताना जमिनीवर न बसता लाकडी पाटावर किंवा सुती आसनावर बसावे. 5. देवघर ही केवळ एक जागा नसून ती तुमच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यामुळे ते जितके साधे आणि स्वच्छ असेल तितकी शांतता घरात नांदते. 6. ऊर्जेसाठी विशेष उपाय. उंबरठा, देवघराला शक्य असल्यास एक छोटा लाकडी उंबरठा असावा. यामुळे बाहेरील नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करत नाही. रांगोळी, देवघरासमोर रोज किमान 5 ठिपक्यांची किंवा स्वस्तिकाची रांगोळी काढावी. यामुळे सात्विकता वाढते. शंख आणि घंटा, देवघरात शंख आणि छोटी पितळी घंटा नक्की ठेवावी. पूजेच्या वेळी घंटा वाजवल्याने घरातील वातावरणातील सूक्ष्म जंतू आणि नकारात्मक विचार नष्ट होतात. 7. मूर्ती आणि फोटोबद्दल बारकावे. मृत व्यक्तींचे फोटो, देवघरात कधीही मृत पूर्वजांचे फोटो ठेवू नका. त्यांचे स्थान दक्षिण भिंतीवर वेगळे असावे. कलश स्थापना, देवघराच्या उजव्या बाजूला तांब्याच्या कलशात पाणी भरून ठेवावे. त्यावर अक्षता आणि फूल वाहावे. हे पाणी रोज सकाळी तुळशीला अर्पण करावे. फोटोंची स्थिती, देवांचे फोटो किंवा मूर्ती भिंतीला अगदी चिटकवून ठेवू नका. त्यामध्ये किमान 1 इंचाचे अंतर ठेवा, जेणेकरून हवा खेळती राहील. 8. वातावरण निर्मिती. नैसर्गिक सुवास, अगरबत्तीपेक्षा भीमसेनी कापूर किंवा शुद्ध तुपाचा दिवा लावणे जास्त फायदेशीर ठरते. भीमसेनी कापराचा वास वास्तू दोष दूर करण्यास मदत करतो. ताजी फुले, देवाला रोज ताजी आणि सुवासिक फुले वाहावीत. सुकलेली फुले संध्याकाळ व्हायच्या आत काढून टाकावीत. पडदा, रात्री झोपताना देवघराला छोटा पडदा लावावा, जेणेकरून देवांच्या विश्रांतीमध्ये व्यत्यय येणार नाही असे मानले जाते. 9. साठवणूक आणि व्यवस्थापन. तिजोरी, कपाट, पूजेचे साहित्य, कापूर, वाती, तेल देवघराच्या खाली असलेल्या कप्प्यात ठेवावे, पण ते देवांच्या डोक्यावर किंवा वरच्या बाजूला कधीही ठेवू नका. चामड्याच्या वस्तू. देवघराच्या आसपास चामड्याचे पट्टे, बेल्ट, पाकिट किंवा पास ठेवू नका.